स्वरूप सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे Marathi Cineyugमध्ये.
Thank you.
Sir, पहिला प्रश्न विचारेन, आज ट्रेलर लॉन्च झालेला आहे म्हणजे वाघाचे पंजे या चित्रपटाचा आणि तुम्ही दिग्दर्शन केलेलं आहे या चित्रपटाचं. या चित्रपटाचं नाव म्हणजे वाघाचे पंजे असेच का ठेवावे तुम्हाला वाटले?
ॲक्च्युली फिल्मचं पॅकेजिंग तुम्ही आता ट्रेलर बघितला, टीजर बघितला, गाणी बघितली, पूर्ण कलरफुल पॅकेजिंग आहे फिल्मचं. पण फिल्मची एक डार्क साईड पण आहे. ती डार्क साईड काय आहे म्हणजे आता आपण कुठलाही लहान मुलांना कुठलाही प्रश्न पडला, एक फ्रेज आहे ती, त्यांना कुठल्या गोष्टीचा प्रश्न पडला, त्यांनी म्हणजे विचारलं, ते उत्तर आपण देऊ शकत नाही, तर त्याला आई वडील वाघाचे पंजे असं उत्तर देतात, म्हणजे वाघाचे पंजे. तर लहान मुलांना पडलेला म्हणजे हा आपला वाघाचे पंजे म्हणजे बघण्यासाठी थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघा.
या चित्रपटाची गोष्ट तुम्हाला कशी सुचली होती?
ॲक्च्युली ह्या चित्रपटाची गोष्ट आमचे संजय नवगिरे सर यांनी, सौरभ पाटोडकर यांनी लिहिलेली आहे. संजय नवगिरे सरांनी पटकथा संवाद लिहिलेले आहेत. पटकथा संवादामध्ये संजय नवगिरे सरांबरोबर मी होतो आणि स्टोरी ऑलरेडी रेडी माझ्याकडे आली होती आणि मी त्याला दिग्दर्शकाद्वारे प्रेझेंट केली मस्त पद्धतीने.
तर ट्रेलरमध्ये आम्हाला बरेच कलाकार दिसत आहेत, दिग्गज कलाकार आहेत, तर ही टीम जुळवणं किती सोपं होतं किंवा किती कठीण होतं ते सांगा.
मला सगळ्या कलाकारांनी खूप आपल्यातला समजून काम केलं. सर्व कलाकारांबरोबर कलाकारांनी खूप सपोर्ट केला. स्टारकास्ट बरोबर माझी ही पहिलीच फिल्म आहे, तरी पण स्टारकास्टचा मला खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट झाला. त्यामुळे मी ही फिल्म 17 दिवसात संपवू शकलो. 17 दिवसात फिल्मचं पूर्ण शूटिंग झालं गाण्यासहित. त्यानंतर अडीच महिन्यात ही फिल्म पूर्ण पोस्ट प्रोडक्शन कंप्लीट झालं आणि पुढच्या 2 महिन्यात फिल्म थिएटर रिलीजपर्यंत येते. यासाठी खरं तर निर्मात्याचे आम्ही आभार व्यक्त करतो, कारण की असा निर्माता लाभणं हे एका दिग्दर्शकासाठी खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे 4 महिन्यात कोणता सिनेमा थिएटरमध्ये येत नाही. सिनेमा थिएटरमध्ये यायला 4-4, 5-5 वर्ष पण लागलेले आहेत, 8-8 महिने, 9-9 महिने, एक एक वर्ष, खूप वेळ लागतो. 4 महिन्यात फिल्म शूट होते, पोस्ट प्रोडक्शन होतं आणि थिएटरमध्ये येते, ही खूप मोठं यश आहे ॲज अ दिग्दर्शक माझं आणि ॲज अ निर्माता तमन्ना मॅमचं.
सर, या चित्रपटांच्या दोन गाणी रिलीज झालेली आहेत आणि दोन्ही गाण्यांना खूप चांगला प्रतिसाद आहे. कलरफुल गाणी वाटत आहेत, रोमॅन्टिक गाणी आहेत. तर त्या दोन गाण्यांबद्दल आणि आता जे काही म्युझिक लॉन्च झालेलं आहे टोटल चार गाण्यांचं, त्याबद्दल थोडंसं सांगा.
दोन्ही गाणी, आपल्या फिल्मचं एक वैशिष्ट्य असं आहे, चारही गाणी हर्षवर्धन वावरे यांनी केलेली आहेत. चारही गाणी प्लस फिल्मचं BGM पण हर्षवर्धन वावरेंनी केलेलं आहे. त्यामुळे ते दिसताना सगळी गाणी जुळून, एकत्र जुळून आलेली आहे आणि हर्षवर्धन वावरेंनी खूप मस्त काम केलेलं आहे. खूप मस्त गाणी आहे, लोकांना आवडेल अशी त्यांनी गाणी केलेली आहेत. फॅब्युलस अशी गाणी केलेली आहेत. मराठीमध्ये पहिल्यांदाच एवढं छान गाणी आत्ता हर्षवर्धन वावरेमुळे आम्ही करू शकलो. त्यासाठी हर्षवर्धन वावरेला धन्यवाद.
प्रेक्षकांसाठी एक प्रश्न विचारेन का की प्रेक्षक येणार आहेत हा चित्रपट पाहायला, तर प्रेक्षकांनी काय USP पाहून हा चित्रपट पाहावा त्याची?
हे फिल्म कलर, मी पहिलं जसं बोललो, कलरफुल जरी फिल्म आहे, कॉमेडी अँगल आहे फिल्मला, तर या फिल्ममध्ये एक समाजातला नाजूक असा सोशल मेसेज आहे. तर तो सोशल मेसेज काय आहे आणि त्या गोष्टीची समाजाला गरज आहे, तर ते काय आहे, म्हणजे लहान, तुम्हाला जसं मी बोललो, लहान मुलांना पडलेला म्हणजे, हे बघण्यासाठी चित्रपटगृहात जावं.
नक्कीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या चित्रपटासाठी. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.